एका लहानशा गावात एकदा दोन छोटे मित्र रमेश आणि सुरेश राहत होते. दोघेही एकत्र खेळताना, शिकताना आणि जीवनाच्या सर्व गोष्टी एकत्र अनुभवताना फारच आनंदी असायचे. त्यांना एकत्र प्रत्येक गोष्टीत मजा येत असे. रमेश चांगला धावक होता तर सुरेश गोष्टी सांगण्यात पटाईत होता. एक दिवस गावात एक सायकल शर्यतीचे आयोजन करण्यात आले. रमेश नेहमीच धावत होता, पण त्याला सायकल चालवायला शिकायचे होते. तो सुरेशला म्हणाला, "सुरेश, मला शर्यतीत भाग घ्यायचा आहे, पण सायकल चालवायला शिकायला मदत कर ना." सुरेश आधी थोडा चिंतित झाला, कारण तो स्वतः सायकल चालवायला चुकत असे. पण मित्रासाठी त्याने एक निर्णय घेतला. त्याने सुरेशला सांगितले, "मी तुला मदत करीन. आपण एकत्र शिकू आणि मला पण शिकायला मदत होईल." आशा आणि आत्मविश्वासाने दोघेही विविध वेळा सायकल चालवण्याचा प्रयत्न करू लागले. सुरेशने खूप अभ्यास केला. सुरेशने रमेशला धीर देऊन त्याला सायकलच्या पायांची चालना देण्यासाठी वेळोवेळी मदत केली. प्रथम रमेश सायकल चालवण्यात सपशेल अपयशी झाला, पण सुरेशने त्याला खूप प्रोत्साहन दिले. दिवे निघून गेल्यावरही त्यांचे प्रयत्न चालू राहिले. त्यांची खूप वेळा उमेद कमी झाली, पण एकत्रितपणे त्यांनी एकमेकांना समजून घेत ठाम राहिले. कधी एखाद्या जागी पडत, कधी सायकल ओढताना थकून जात असताना पण दोन्ही मित्र एकमेकांची साथ सोडली नाही. शेवटी रमेशने सायकल चालवायला शिकले आणि गावातही शर्यत समजून घेण्यासाठी तो तयार झाला. शर्यतीच्या दिवशी सर्व गावकऱ्यांचे लक्ष या शर्यतीकडे होते. रमेशने सुरेशच्या साह्याने आत्मविश्वासाने शर्यत सुरू केली. शर्यत सुरू झाली आणि रमेशने आपल्या 10 तासांच्या मेहनतीच्या बलावर प्रथम येणार असल्याचे ठरवले. थोड्या अवघड टप्प्यावर त्याला लहानसा अपघात झाला, तरीही सुरेश त्याच्या मदतीसाठी धावला. त्याने रमेशला धीर देत म्हटले, "कायम तुझ्या स्वप्नासाठी लढ, मी तुझ्या सोबत आहे." रमेशने त्याच्या मित्राची मदत स्वीकारली आणि दोघेही एकत्र पुढे गेले.
त्यांच्या मित्रत्वाची शक्ती त्यांना पुढच्या टप्प्यावर नेली. अंतिम लढाईत रमेशने शर्यत जिंकली. सर्व गावकरी त्यांचे कौतुक करत होते. या अनुभवाने रमेश आणि सुरेशचे मित्रत्व आणखी मजबूत झाले. त्यांनी जाणले की मित्रत्व म्हणजे एक दुसऱ्याला धीर देणे, साथ देणे आणि जीवनाच्या प्रत्येक व्यवधानाशी लढा देणे म्हणजेच खरे मित्र. त्यांच्या जीवनातील ही गोड गोष्ट गावात सर्वांना कळली. कथेतील बोध: मैत्रीची शक्ती कधीही कमी लेखू नका. ती सर्व गोष्टीवर मात करू शकते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कथा ऐकायला आवडतात ते नक्की सांगा. धन्यवाद.